नमस्कार मित्रांनो, 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि संपूर्ण महाराष्ट्र आश्चर्यचकित झाला. महायुतीचा 200च्या पुढे जागांवरती विजय झाला. स्पष्ट बहुमत महायुतीला मिळालं आणि mahavikas aghadi 50च्या आतच राहिली. जी mahavikas aghadi सरकार स्थापन करण्याचं स्वप्न बघत होती त्यांना या विधानसभेत साधा विरोधी पक्ष नेता सुद्धा देता येणार नाहीये. कारण विरोधी पक्ष नेत्यासाठी कमीत कमी पक्षाकडे 29 आमदार विधानसभेत असावे लागतात. पण महाविकास आघाडीतील एकाही पक्षाकडे तितके सुद्धा आमदार नाहीयेत. अहो इतकंच काय, राज्यातील दिग्गज नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे नेते पराभूत झालेत. ज्यांनी कोरोना काळात आरोग्यमंत्री असताना महाराष्ट्रात इतकं उत्कृष्ट काम केलं त्या राजेश टोपेंचा सुद्धा पराभव होतो. मनसेचा मागच्या विधानसभेत एकमेव आमदार होता राजू पाटील, त्यांचाही पराभव होतो. राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरे यांचा सुद्धा पराभव होतो. असा निकाल या महाराष्ट्रात लागतो. नाही नाही नाही, मी या निकालावरती संशय वगैरे घेत नाहीये, पण हे लोकांना पडलेले प्रश्न आहेत. कारण जे एक्झिट पोल्स होते त्यात पण महाविकास आघाडीची जागा 120 ते 130च्या पुढे दाखवत होते. एक्झिट पोलचा सोडा, पण सोशल मीडियावरती चॅनल्सने जे पोल्स घेतले होते त्यात पण सगळीकडे महाविकास आघाडीच पुढे होती. पण निकालानंतर फासे पलटले आणि महायुतीने राज्याच्या राजकारणात जोरदार कमबॅक केलं. खरं तर मतमोजणीच्या दिवशी सकाळच्या 10-10:30 वाजेपर्यंत युती व आघाडीच्या जागांचं घोडं 130 ते 140च्या वर चढलं होतं आणि पुढच्या अर्धा तासात युती 200च्या पुढे तर आघाडी 100च्या खाली. ज्यांना स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं ना आपला पराभव होईल, ते सुद्धा पराभूत झाले. सगळ्या महाराष्ट्रात असं बोललं जात होतं की निवडणूक एकदम घासून झाली, कोणाचं सरकार येईल हे सांगता येत नाही. असं वातावरण असताना इतका मोठा फरक आपल्याला दिसतोय. आमच्याकडे तर अशी परिस्थिती होती, जो कोणी विजयी होईल ना त्याची लीड फक्त 5 ते 10 हजाराच्या आतच असेल. पण घडलं वेगळंच. आमच्याकडे महायुतीचा उमेदवार विजयी झाला आणि त्याचं लीड होतं 40,000. कोणालाच विश्वास न बसण्या एवढं. असं कसं झालं असेल? महायुतीच्या विजयी उमेदवारांचं लीड खूप आहे व महाविकास आघाडीचे जे विजयी उमेदवार झालेत ना ते कसे बसे काठावरती विजयी झालेत. काही लोकांच्या अशा चर्चा होत्या की आमच्याकडे निवडणुकीच्या आदल्या दिवशी पैशाचा अक्षरशः पाऊस पडला. काही जण म्हणे हा evm घोटाळा आहे, काहीतरी गडबड झाली. खरं तर पैशाचा पाऊस पडला नाही पडला, हा evm घोटाळा आहे की नाही या गोष्टींवरती आजची मीडिया बोलणारच नाही. त्यामुळे सामान्य माणसाने या गोष्टींवरती कितीही बोलायचा प्रयत्न केला तरी त्याचा आवाज हा दाबला जाईल. अहो, जिथे स्पर्धा परीक्षांचे पेपर लीक होऊ शकतात तिथे काहीही शक्य आहे. पण या झाल्या जर तरच्या गोष्टी. महायुतीच्या विजयाला व महाविकास आघाडीच्या इतक्या मोठ्या पराभवाला काही ग्राउंड लेवलची कारणे सुद्धा आहेत, त्यावर पण आपण बोललं पाहिजे. महायुतीच्या विजयातला सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे लाडकी बहीण योजना. लोकसभेतल्या पराभवानंतर महायुतीने राज्यात वेगवेगळ्या योजना राबवल्या, त्यातलीच ही एक योजना. महिला मतदारांना सेंटर ठेवून प्रति महिना 1500 रुपये महिलांना मागच्या 3 महिन्यापासून महायुतीने द्यायला सुरुवात केली आणि लाडकी बहीण योजना महायुतीसाठी डिसाइडिंग फॅक्टर ठरली. इलेक्शन कमिशनच्या आकडेवारीनुसार 4.7 कोटी महिला मतदार महाराष्ट्रात आहेत. त्यातल्या 2.5 कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसा थेट महिलांच्या खात्यावर पडत होता. खरं तर मोदीजी दिल्लीत असे म्हणतात की फ्रीचं रेवडी वाटणं हे कल्चर लोकशाहीसाठी धोकादायक आहे, पण महाराष्ट्रात
कल हमारे देश में मुफ्त की रेवड़ी बांटकर वोट बटोरने का कल्चर लाने की भरसक कोशिश हो रही है. ये रेवड़ी कल्चर देश के विकास के लिए बहुत घातक है. इस रेवड़ी कल्चर से देश के लोगों को और खास करके मेरे युवाओं को बहुत सावधान रहने की जरूरत है.
आणि अशा रीतीने लाडकी बहीण योजनेमुळे महिला वोटर महायुतीकडे शिफ्ट झाला. या निवडणुकीत बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है या घोषणा प्रभावी ठरल्या. यामुळे हिंदू मतदार महायुतीकडे वळाला. हिंदू धर्म, हिंदुत्ववादी भूमिका हे नेरेटिव्ह मतदारांमध्ये प्रभावीपणे सेट करण्यात महायुतीला यश आलं व त्याचा त्यांना फायदा सुद्धा झाला. त्यानंतर मराठा फॅक्टर लोकसभेसारखा तसा चालला नाही. हिंदुत्वाच्या नावाखाली सर्व जातींना आपल्या बाजूने वळवण्यात mahayuti यशस्वी ठरली. लोकसभेत झालेल्या पराभवाचा विचार करून महायुतीने या निवडणुकीत मायक्रो मॅनेजमेंट केलं. प्रत्येक योजना मतदारांपर्यंत पोहोचवण्यात ते यशस्वी ठरले. सोबतच शेतकऱ्यांचे 7.5 HPच्या आतील लाईट बिल महायुतीने माफ केलं होतं. सोयाबीनला 6,000 प्रति क्विंटल भाव देण्याची त्यांनी घोषणा सुद्धा केली होती. लाडकी बहीण योजनेच्या साहाय्याने महिला मतदारांना व हिंदुत्वाच्या साहाय्याने वेगवेगळ्या जातीच्या मतदारांना महायुतीने आपल्याकडे खेचलं. मराठा समाजाचा विरोध शांत व्हावा म्हणून मराठा उमेदवारांना जास्तीत जास्त उमेदवाऱ्या महायुतीने दिल्या. मनोज जरांगे पाटलांना आव्हान देण्यासाठी devendra fadnavis यांनी धर्मावरती जास्त भर दिला. अशा गोष्टींचा महायुतीला भरपूर प्रमाणात फायदा झाला. आणि जर फॅक्टचा विचार केला तर महाविकास आघाडीचं नियोजन कुठंतरी चुकलं. जागा वाटपात शेवटच्या क्षणापर्यंत महाविकास आघाडीमध्ये एकमत नव्हतं. जागा वाटपावरून त्यांच्यात मतभेद दिसून आले. संजय राऊत व नाना पटोले यांचा वाद लोकांच्या नजरेतून सुटला नाही. महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये सामंजस्य कुठेतरी कमी पडलं. लोकसभेतल्या यशानंतर विधानसभेच्या नियोजनाकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. महायुतीने मांडलेल्या मुद्द्यांना महाविकास आघाडीला पाहिजे तसं टॅकल करता आलं नाही आणि आपल्या समोर आलेल्या निकालावरती या सर्व गोष्टींचे परिणाम अगदी प्रभावीपणे झाले. पण जो निकाल लागला तो प्रत्येकासाठी अनपेक्षितच आहे, कारण मागच्या काही काळातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या, वाढलेली महागाई, महाराष्ट्रातून बाहेर गेलेला रोजगार, महाराष्ट्रातून गुजरातमध्ये हलवण्यात आलेलं डायमंड मार्केट, राज्यावरील वाढतं कर्ज, तरुणांवरती असलेलं बेरोजगारीचं सावट, महिला अत्याचारात झालेली वाढ, हे मुद्दे या निवडणुकीमध्ये कुठेतरी बाजूला पडले. या मुद्द्यांवरती कोणाचं लक्ष गेलंच नाही. हेच मुद्दे महाराष्ट्रासाठी येणाऱ्या काळात महत्वाचे आहेत. या मुद्द्यांवरती सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारणारा विरोधी पक्ष या निवडणुकीनंतर पूर्णपणे कमकुवत झालाय. जर विधानसभेला विरोधी पक्ष नेताच नसेल तर पुढची परिस्थिती कशी असेल? आलेल्या नवीन सरकारने कमीत कमी या गोष्टींवरती लक्ष देऊन जनतेच्या महत्वाच्या मुद्द्यांवरती काम करावं. खरं तर लाडक्या बहिणींना तुम्ही देत असलेल्या 1500 रुपयांपेक्षा त्यांच्या सुरक्षेच्या हमीची खरी गरज आहे. लाडकी बहीण योजनेच्या पैशांपेक्षा त्यांना त्यांच्या पायावरती उभं राहण्यासाठी बिनव्याजी किंवा कमीत कमी व्याजदर असणारं कर्ज देणाऱ्या योजनांची आज गरज आहे. माझ्या बळीराजाला तुम्ही वर्षाला जे 12,000 देताय ना, त्यापेक्षा त्याच्या पिकाला हमीभाव देण्याची गरज आहे.
खत औषधांच्या किमतीत झालेली अमाप वाढ थांबवून त्या किमती नियंत्रित करण्याची आज आवश्यकता आहे. व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची होणारी पिळवणूक थांबवण्याची खरी गरज आहे. तुमच्या लाडक्या भावाला रोजगाराची गरज आहे, त्याच्या हाताला काम हवं आहे. नवीन रोजगार राज्यात आणून महाराष्ट्राचा विकास करण्याची गरज आहे. आणि तुम्ही आमदारांना जो निधी देताय ना, तो निधी वापरून खरंच मतदारसंघांमध्ये दर्जेदार काम होत आहे का हे तपासण्याची खरी गरज आहे. नाहीतर कमिशन पायी विकास पूर्णपणे भकास होत चाललाय. या गोष्टींकडे नव्या सरकारने लक्ष द्यावं. यातूनच सुजलाम सुफलाम महाराष्ट्र घडणार आहे, ना की त्या 1500 रुपयांमधून. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी चांगली माहिती मिळाली असेल तर आत्ताच आपल्या ekdam ok या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.